नमस्कार. विचार करा, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा, जिथे आपण कधी बिबट्याची कल्पनाही केली नव्हती, तिथे आता ते दिसतायत अचानक. मग प्रश्न पडतोच की जंगलातले हे शिकारी प्राणी आपली हक्काची जागा सोडून माणसांच्या इतक्या जवळ का येत आहेत? चला, या स्रोतांच्या आधारे आपण या विचित्र आणि नव्या प्रवासाचं रहस्य उलगडूया. तर आपली गोष्ट सुरू होतीये अलिबागमध्ये. अलिबाग म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? सुंदर समुद्रकिनारे, नारळ सुपारीच्या बागा, बरोबर? घनदाट जंगलं नाही. पण डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये इथे असं काहीतरी घडलं ज्याने सगळ्यांनाच अक्षरशः चक्रावून टाकलं. आणि यामुळेच एक सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतो. जिथे आसपास मोठं जंगल नाही, बिबट्याचं अस्तित्वच नाही, त्या अलिबागच्या गजबजलेल्या भागात एक बिबट्या पोहोचला तरी कसा? चला तर मग थेट अलिबागच्या त्या घटनेत जाऊया आणि बघूया की नेमकं घडलं तरी काय. समुद्रकिनारी आलेल्या या शिकाऱ्याची गोष्ट आहे तरी काय? आणि हे सगळं घडलं कसं, तर अगदी नाट्यमयरित्या. म्हणजे बघा, पहिल्या दिवशी एका बंगल्यात अचानक बिबट्या दिसला. साहजिकच एकच गोंधळ उडाला. तो बिबट्याही बिचारा घाबरला आणि पळून जायच्या नादात त्याने तीन लोकांना जखमी केलं. आणि मग तो गायब झाला कुठल्या तरी नारळाच्या दाट बागेत. पुढचे दोन दिवस शोधमोहीम, थर्मल ड्रोन सगळं वापरलं, पण काही उपयोग झाला नाही. एकतर झाडी दाट आणि वरून बघ्यांची गर्दी, त्याला शोधणं अक्षरशः अशक्य होतं. आणि मग थेट चौथ्या दिवशी तो बाजूच्या आक्षी गावात दिसला. एका माणसावर हल्ला केला आणि धूम ठोकली ती थेट खारपुटीच्या जंगलात. शेवटी शोधमोहीम थांबवावी लागली. बिबट्या तर निसटला, पण आपल्या मागे एक मोठं रहस्य सोडून गेला. आणि इथूनच तपासाचा पुढचा टप्पा सुरू झाला. हा अदृश्य प्राणी नक्की आला कुठल्या मार्गाने याचा शोध घेणं. म्हणजे पुन्हा तोच प्रश्न, जर अलिबाग हे काय बिबट्यांचं नैसर्गिक क्षेत्र नाहीये, मग तो आला कुठून? इतका लांबचा प्रवास करून थेट माणसांच्या वस्तीत? या अशक्य वाटणाऱ्या प्रवासाबद्दल तज्ज्ञांनी दोन शक्यता वर्तवल्या आहेत. एक, किनारपट्टीचा मार्ग. म्हणजे फणसाड अभयारण्यापासून जवळपास चाळीस पन्नास किलोमीटरचा प्रवास त्याने नारळ, सुपारीच्या दाट बागांमधून केला, जणू काही हा एक ग्रीन कॉरिडॉर आहे. आणि दुसरी शक्यता आहे डोंगराळ मार्गाची, म्हणजे त्याने फणसाड आणि अलिबागला जोडणाऱ्या डोंगर रांगांचा वापर केला. आणि इथेच या कोढ्याची एक महत्त्वाची किल्ली सापडते. ती म्हणजे डे टाईम रिफ्यूज, सोप्या भाषेत दिवसाचा निवारा. याचा अर्थ असा की बिबटे आता फक्त जंगलावर अवलंबून नाहीयेत. ते नारळाच्या बागा किंवा अगदी औद्योगिक परिसर अशा मानवनिर्मित जागांचा वापर दिवसा लपायला आणि रात्री शिकारीसाठी करतायत. त्यांची जगण्याची पद्धतच बदलतीये.
अलिबागची घटना तर धक्कादायक होतीच, पण आता आपण या कथेच्या एका अशा वळणावर आलो आहोत जे आणखीनच आश्चर्यकारक आहे. यावेळी ठिकाण ग्रामीण नाही, तर एक गजबजलेलं शहर आहे. आपण अलिबागचं कोडं सोडवतोय असं वाटत असतानाच मुंबईजवळच्या वसई शहरात एक अशी घटना समोर आली जिने हे सगळं चित्रच पालटून टाकलं. ही घटना हेच सांगते की अलिबाग प्रकरण ही फक्त एक सुरुवात होती. तर झालं असं की मार्च दोन हजार चोवीसमध्ये वसईच्या ऐतिहासिक किल्ल्यात चक्क बिबट्याच्या पायांचे ठसे सापडले. काही दिवसांनी कॅमेरा ट्रॅपमध्ये त्याचा फोटोही आला. आणि मग एके रात्री तर हद्दच झाली. एका बायकरला चुकून धडकून तो थेट किल्ल्यात पळून गेला. तेव्हा त्याचं अस्तित्व शंभर टक्के निश्चित झालं. पण या सगळ्या प्रकरणातली सगळ्यात अविश्वसनीय गोष्ट कोणती असेल, तर तो म्हणजे त्या बिबट्याचा प्रवास. त्याने वसईचा किल्ला गाठलाच कसा, हे ऐकलं तर खरंच थक्क व्हायला होतं. जरा विचार करा, त्याने आधी तुंगारेश्वर अभयारण्य सोडलं, मग त्याने ओलांडला भारतातला एक सगळ्यात व्यस्त राष्ट्रीय महामार्ग एन एच अठ्ठेचाळीस. एवढ्यावरच तो थांबला नाही, पुढे त्याने पार केली पश्चिम रेल्वे लाईन, जिथे दर काही मिनिटांनी ट्रेन धावत असते. आणि मग खारपुटीच्या जंगलातून आणि मिठागरांमधून शांतपणे वाट काढत तो पोचला शहराच्या अगदी मधोमध असलेल्या वसईच्या किल्ल्यात. अविश्वसनीय आहे हे. आणि सगळ्यात मोठा आश्चर्य म्हणजे हा बिबट्या तब्बल पंचवीस दिवस त्या किल्ल्यात राहिला. विचार करा, दररोज हजारो पर्यटक तिथे येत होते, पण तो इतक्या शांतपणे लपून राहिला. त्याने एकाही माणसावर हल्ला नाही केला, रात्री फक्त भटक्या कुत्र्यांची शिकार केली. यावरून त्याची बुद्धिमत्ता आणि माणसांशी संघर्ष टाळण्याची त्याची अविश्वसनीय क्षमता दिसून येते. चला, आता या दोन्ही कथांना एकत्र ठेवून बघूया, कारण अलिबाग आणि वसईच्या या दोन वेगवेगळ्या घटनांमधून एक मोठा आणि खूप महत्त्वाचा पॅटर्न, एक आकृतीबंध दिसू लागतो. हा फरक खूप बोलका आहे. एका बाजूला अलिबागचा बिबट्या होता, जो घाबरलेला होता, गोंधळलेला होता आणि त्यामुळे बचावात्मक पवित्र्यात होता. तिथे माणसांच्या गर्दीने परिस्थिती आणखी बिघडवली. आणि दुसऱ्या बाजूला होता वसईचा बिबट्या, जो कमालीचा शांत, हुशार आणि अदृश्य राहण्यात पटाईत होता. त्याने संघर्ष पूर्णपणे टाळला आणि त्यामुळेच नियोजनबद्ध मोहिमेत त्याला सुरक्षितपणे पकडता आलं. आणि हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की या काही सुट्ट्या घटना नाहीत. गेल्या दशकभरात रायगड जिल्ह्यात बिबट्यांचा वावर सातत्याने वाढलेला दिसतोय. माणगाव, कर्नाळा आणि आता तर थेट अलिबागच्या औद्योगिक वसाहतीपर्यंत हा ट्रेंड आता अगदी स्पष्ट आहे. या सगळ्या तपासातला सर्वात निर्णायक आणि कदाचित धक्कादायक पुरावा म्हणजे हा एक आकडा. एक दोन हजार बावीस साली अलिबागच्या आर सी एफ कारखान्यात एक मादे बिबट्या तिच्या एका बछड्यासह दिसली होती. याचा अर्थ खूप मोठा आहे. बिबटे या नवीन प्रदेशात फक्त प्रवास करत नाहीयेत, तर ते इथेच स्थायिक होत आहेत, प्रजनन करत आहेत.
मग या सगळ्यांचा अर्थ काय लावायचा आणि भविष्यात आपल्याला काय करायला हवं? आता याच्या अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. यावर उत्तर एकच आहे, सहअस्तित्व. याचा अर्थ फक्त प्राण्यांना जंगलात सुरक्षित ठेवणं इतका मर्यादित नाही, तर आपली शहरं, आपलं विकासाचं नियोजन असं करणं ज्यात या बदलणाऱ्या आणि परिस्थितीशी जुळवून घेणाऱ्या वन्यजीवांसाठीही जागा असेल. ही एकत्र राहण्याची एक नवी कला आपल्याला शिकावीच लागणार आहे. भविष्यातली आव्हानं अगदी स्पष्ट आहेत. विकासाच्या नावाखाली आपण प्राण्यांचे नैसर्गिक मार्ग म्हणजे त्यांचे कॉरिडॉर्स नष्ट करत आहोत. दोन्ही प्रकरणांमध्ये जीवनदायी ठरलेल्या खारफुटीच्या जंगलांचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर हे प्राणी थेट मानवी वस्तीत शिरतील. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक पातळीवर प्रशिक्षित लेपर्ड टास्क फोर्स हवेत, जे अशा परिस्थितीत गर्दीला नियंत्रणात ठेवून योग्य कारवाई करू शकतील. आणि शेवटी एक प्रश्न उरतोच, आपली शहरं अशीच वाढत राहिली तर आपण खरंच वन्यजीवांना आपल्या जगातून बाहेर ढकलतोय, की निसर्गच आपल्याला ह्या प्राण्यांना सामावून घेणारे एक नवीन सामायिक जग तयार करायला भाग पाडतोय? विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?